नमस्कार मंडळी, तर बघा आपलं पाणी चालू केलंय लसूण भिजवायला, मिरच्या भिजवायला आणि दारं धरायचं. आज माझ्याकडे ड्युटी लागली. तर बघा हे आपलं पाणी विहिरीचं बोरचं पाणी आहे. तर दारं धरायला एकच मजा राहते तेवढी, पाणी नाही का ना आकळलं की एवढी परेशानी होती. बघा कसं दारं मोडायला हे का, ह्याला आयचण लावायचं, माती लावायची. फास्ट पाणी असलं का ना असं उताराचं पाणीच थांबत नाही.
मला काय सापडलं?
चला येतात का कोणा कोणाला दारी धरायला? मस्त वाटतात का ना दारी धरायची बघा या.
इकडे इकडे फिरवून दाखवते.
अरे बापरे, असं दार धरावं लागतं.
सांगू का कुठे बस?
तिकडचं भिजाय झालं की इथलं दार मोडावं लागतंय, कारण वाप वाप केलेलं असतं त्यामुळे एक एक वाप भिजला की बंद करायचं, दुसरीकडे दार मोडायचं. तर आपलं तिकडचं भिजलंय आता म्हणून इथं चालू आहे आपलं हे करायला. बघा या असं दार धरावं लागतं. इकडून पाणी असं हे कसं आहे, असं वाप असलं ना की पाणी असं इकडून इकडून जाते आणि पूर्ण भिजून निघते. ए चिखलात खेळू नका रे. आणि लेकरायला तर एवढी मस्ती वाटते ना चिखलात खेळायचं म्हणलं की. झालं आता आपला एवढा एक वापर राहिला, पलीकडे घासून ते थोडं राहिला भिजवायचा. आज दिवसाची लाईट असते, आता इथून पुढे संध्याकाळची चालू होती नाईटची. आणि तरी आपण थोडीशी मेथी टाकली होती. एवढे लसणाचा वापर भिजायचा राहिला होता, तिकडून भिजवलाय का? अहो तिकडून कोणी कोणतरी राहिला होता. लसूण एकदम छान आलाय. आता ह्याचा वेळ आलाय, खाण्याची पात आली. आता मस्त हुरड्यासोबत आपल्याला ह्याची लसणाची चटणी छान छान करायची. आणि एक दोन कोथिंबीर थोडी थोडी लावली होती खायापुरती, तेवढी झाली, तेवढीच राहिली आता. पलीकडचा वापा आणि कुणाकडचा राहिला पाहिजे. कसं रान ह्याचं मुरमाचं असल्यामुळे आहे का मला 2-3 दिवस आम्ही गावरानच लावित असतो, त्यामुळं छान वास येते खायला. ह्याची चटणी एवढी छान होती ना, आता आमचा हुरडा आला ना तुम्हाला नक्की मी सांगते चटणी कशी बनवायची ह्याची. त्या हुरड्याबरोबर खायला एवढी भारी लागते ना, लय टेस्ट छान लागते. तर तुम्ही पण करीत असताना हुरड्याबरोबर चटणी खायला ह्याची. तर आता आपला हुरडा येते आणि काही 15 दिवसांना येते. आताशी त्याला कणसं यायला लागले तर तुम्हाला पुन्हा दाखवते आपली ज्वारी पण आताशी यायला ती. मला तर वास घेऊ घेऊ चटणीची खाऊ वाटायला लागली चटणी. पण करणार आहे मी आज चटणी. आता उद्याच्याला वेळ आमुष आहे, त्यामुळे उद्या काय मस्त जेवणाची फिवणाची तयारी असते. आता तुमच्याकडे कुणाकुणाकडे वेळ आमुषा बनवितात, आमच्याकडे तर बनवितात. खूप मज्जा असते, खायला प्यायला मस्त करायचं, शेतात यायचं, ज्वारीच्या रानामध्ये पूजा फिजा करायची आणि मग पुन्हा जेवायला पाहुणे रावळे बोलवायचे. म्हणजे आता असते वेळ आमुषा म्हणून सगळ्याच्यात पाहुणे रावळे येतात, आपापले घरचे पण असतात, पण आमच्यात काय एवढं जास्त कोणी येत नाही, तर एका अर्धे दोन येतात. आणि तुम्हाला दाखवून उद्याच्याला कशी असते वेळ आमुषा आमची पण. तर आता आज एवढं ऊन पडलंय ना, ते आता पाण्याचा वापा भरला नाही तर जायचं दुसरीकडे वापा फुटून आणि पुन्हा मला ती परेशानी आणि तो एकतर पाणी थांबत नाही. मला लय राग येतो ती पाणी नाही थांबलं की एकतर. आणि बघा शेतकऱ्याचं म्हणजे कसं असतंय, फिल्टरचं पाणी नाही, कशाचं पाणी नाही, आपलं हाय हे पाणी प्यायचं, आपलं हिरीचं आणि बोरचं पाणी, तर हेच पाणी प्यायचं. आम्हाला शेतकऱ्याला कशाला फिल्टर आणि फिल्टर, पाणी इतकं काय स्वच्छ आहे, कशाला फिल्टर लावायचं त्याला. आणि गावाकडे आल्यावर सुद्धा लहान लेकराला सुद्धा पाणी पिऊन देत नाहीत, का तर ते फिल्टरचं पाणी नाही, फिल्टरचं पाणी नाही म्हणून बॉटल घेऊन येते. तर कोण पाहुणे एखादं तर आलं ते म्हणजे तर ना बाबा सर्दी होईल, कशाची सर्दी, पाणी ते पाणी असतं. भिजायचं वापा बघाय, पूर्ण वापा भिजलाय आता. आता आपण दुसरीकडे सोडू तिकडे हळदीला. चला तर पाईप काढते मी आता. ही पाईप जोडा जोडीच नाही काम असते. तिकडून एक पाईप जोडायचा, इकडचा एक पाईप जोडायचा, तिकडून एक काढायचा. पण छान वाटते गार पाण्यात. आता उन्हाळ्याचे दिवस चालू होते तर एवढं आमच्याकडं डोंगर भाग असल्यामुळे एवढं कडक ऊन पडतंय ना, लय कडक ऊन पडतंय. आता गार लागत आहे ना, आणि एका महिन्यानं तर उन्हाळा चालूच झाला. एवढं आमचं पूर्ण डोंगर आहे, एवढं ऊन पडतंय ना उन्हाळ्याचं. तर बघा आपलं गाव सुद्धा आता दिसतंय इथून. तर आपलं गाव इथूनच, आमच्या शेतातून गाव दिसतंय. आम्ही शेतातच राहतोच ना, त्यामुळे गाव इथून थोडं लांब आहे. तर बघा पाठीमागं आपलं गाव दिसतंय इथून. चला काय म्हणते तर तिकडून ते डोंगर, तिकडून ट्रेनचा रस्ता गेलाय. आम्हाला इथं बघा, मला बऱ्याच वेळेस कमेंटमध्ये आलतं की नाव काय आहे तुमच्या ताई गावाचं, नाव सांगा. तर बघा मंडळी, आपलं ते गाव दिसतंय ना, तर आमचं गाव सोनेगाव आहे. तर आपलं हे सोनेगाव, आम्ही शेतात राहतो. ते पट बघून घ्या, बघून घ्या लय सगळ्यांना नाव काय आहे. सोनेगाव, धाराशिव जिल्ह्यामध्ये सोनेगाव गाव आहे आपलं. तर बघा आता हे आपलं दारं धरायला आमची तर काय शेतकऱ्याची काम होतं दररोज सगळी चालूच असते ती. हे बघा कुणी भाजी उपटिली काय की या लेकरांनी का ना काय सुद्धा ठेवीत नाही ती. मिरच्या तोडायला आल्या तर सगळ्या पिकल्या त्या मिरच्या. तुम्हाला छान डोंगर दिसतंय ना, इकडून कडानं सगळा राऊंड आहे डोंगराचा, एकदम बघायसारखाच नजारा आहे, नजारा एकदम छान. तर बघा पावसाळ्यात तर एवढं खूप छान वाटते ना, फक्त उन्हाळ्याचं थोडं करमत नाही, कारण हिरवगार दिसत नाही काही, म्हणून थोडंसं उन्हाळ्याचं थोडं बकास बकास वाटते वेगळंच, पण पावसाळ्यात लय छान वाटतं. चला आता हे गावरान आम्ही काय केलं तर सगळं खायापुरती खायापुरती भाजी लावली होती. तर आता वरची वर एक एक झाडा संपत आलाय, जसा ही भेंडीचा झाडा संपाला आता. खूप छान गावरान भेंडी ही बघा, तुम्ही बघितली असेल ना, ह्याला काटे असते. तर आता ही वाळलेली भेंडी, तर वाळलेली भेंडी आपल्याला जपून ठेवायची पुढच्या वेळेस लावायला, कारण ह्याचंच बी लावायचं पुढच्या वेळेस गावरान भेंडीचं. तर हे बघा, कुणाला न्यायचं का बी, खूप आणले तर भेंडर, तर सांगा बघा हे किती छान होतं. ह्यात बी असं काळं बी निघतंय.
हेच पुढच्या वर्षी आपल्याला पुढे आणायची काही गरज नाही, कारण आम्ही हेच जपून नीट ठेवून पुढच्या वर्षी लावित असतात. तर बघा हे गावरान भेंडीचं बी असं असते. तर आता सध्या ही खायला आता हे आहे तर काय आणि दोन चार आणि कारल्याचं एक सगळंच लावलं होतं, थोडं थोडं येल लावलं होतं. कारल्याचं लावलं होतं पण कारले खिडकीच झाली, फवारलं पण होतं पण कमून काय की त्याच्यावर खिडकच झाली ती. आणि बघा हे इथं एवढं मोठं मिरचीचं झाड आले. हो का, इथं किती छोटं झाड आलं, किती छान मिरची आल्या त्याला बघा का, मस्त छान. उद्याच्याला वेळ आमुशाला भजे तरी करावं मिरची भजे. आणि तसला भुशारी दोडका लावला होता पण ते भुशारी दोडका खाऊ वाटत नाही ते आपल्याला, तर आवडत ते चांगलं वाटत नाही खायला पण ते. आणि पण उगाच बी टाकलं वापलं बिन चांगलं आलं, जी लावायचं होतं त्याला चांगलं आलं नाही आणि दुसरंच येऊन बसले चांगले त्याला दोडके. तरी बघा ही मिरचीची एक मला घोळ कळत नाही, असं का मिरच्या येत असते ना. आणि तिकडे बघा आमचा गहू. अरे शेंगा तोड नका चिऊ बास्कर. तर आपला गहू आता निसवायला लागलाय. आणि भुईमुगन ते लेकरं शेंगा वाटाणे शेंगा ठेवीत नाही त्या शेंगा. ए शेंगा खाऊ नका रे, ते कवळे आहेत. आणि वाटाण्याच्या शेंगा लय मोठ्या पेरला होता पण पातळ वापण्यामुळे उगं थोडी की वापले तिथे लेकरं तुटून पडले त्याच्यावर, सगळ्यांना मोठमोठ तोडून नेल्या सगळ्या. कवळ्या बी तोडतात आणि निबर बी तोडतात, त्यांना काय एवढं कळतंय कवळी निबर म्हणून. तर बघा आपला गहू पण खुरपून पाणी देऊन आता गव्हाला बी पाणी द्यायला चालू आहे, द्यायचं आता इकडचं भिजायचं झालं की गव्हाला सोडायचे पाणी. तर बघा मंडळी नक्की सांगा आमचा भाजीपाला ही छोटासा गाव छोटंसं कसं वाटलं ते. आणि गासन तर राहिलं आता पेरूचं फिरूचं संपलं, ऊन लागायला. तर बघा आपलं ते दारं बी भरलं असं ना, आता दारं मोडते कारण आता एवढं मिरचीचं झालंय सगळं भिजायचं, तिकडं घरी पाणी भरायचं आणि पुन्हा इकडं खाली जोडायचं. तर बघा उगं तुम्हाला वाटत असं उगं बडबड करते म्हणून, पण आमचं शेतकऱ्याची कामच असते, तर तुम्हाला पण कळायला पाहिजे ही शेतकऱ्याची कामं कशी असतात, कशी कामं करतात, कसं दारं धरायचं असतं, हे खाणं पिण्याला ह्याला भाजीपाला कसा उत्पन्न करायचा, कसा काढायचा. म्हणून म्हणलं तुम्हाला पण नक्की शेअर करावं, तुमच्यासोबत सांगावं तुम्हाला कसं दारं धरणं असते म्हणून. तर चला नक्की तुम्हाला पण व्हिडिओ खरंच आवड असला ना तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा जे नवीन असते ते, कारण दुसरा मी व्हिडिओ टाकला की तुमच्यापासून नक्की पोहोचते. आणि पूर्ण बघत जावा आणि शेअर पण करीत जावा. चला तर बाय बाय मंडळी, धरते दारा आता थोडा.